मुद्दा सांगतो तो असा की आदरणीय राहुल गांधी आणि आदरणीय राहुल गांधींच्या सोबत असलेले सर्व इंडिया आघाडी घटक पक्षाची सगळ्यांची मिळून एकच इच्छा आहे, ती म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहून दिली ती अबाधित राहावी आणि ती अबाधित राहावी याच्याकरता सगळा अट्टहास आपला सगळ्यांचा सुरू आहे. आणि बाबासाहेबांचं स्वप्न जर साकार खऱ्या अर्थाने करायचं असेल तर येणारी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, त्याच्यामध्ये आपण सगळेजण विचार करून पुढचा कालखंड आपला न्यायचा आहे, अशी वेळ आलेली आहे. मी जास्त लांबलचक भाषण न करता या ठिकाणी इतकंच म्हणेल की आपण सगळेजण एका विचाराचे आहोत, पुरोगामी विचाराचे आहोत, बाबासाहेबांच्या विचाराचे आहोत, याचा विचार आपण सगळे मिळून करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
जयंतीनिमित्त शुभेच्छा. आपण दोन शब्द बोलावे, दोन शब्द बोलावे.
विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आणि आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आपण साजरी करतोय. त्या जयंतीच्या निमित्ताने आपण सगळेजण सालाबादाप्रमाणे सर्वपक्षीय जयंती महोत्सव समितीच्या वतीने आपण दरवर्षी या ठिकाणी एकत्र येतो. ते आमचे मनमोहन सिंग साहेबांचे चिरंजीव नवीन ओबेरायजी आणि आमचे बाबुरावजी कदम साहेब, त्याचबरोबर दिलीपराव शेळके साहेब, मामू खरेताई, विनाताई खरे आणि सुभाषरावजी लोमटे साहेब, व्यासपीठावरील आमचे Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी मायनॉरिटीचे इब्राहिम पठाण साहेब.
काँग्रेसवाले ना खाली पण उभे राहिले की दोन्ही घ्यायचं काय?
कुणालाही हात लावण्याची हिंमत होणार नाही अशा पद्धतीची ताकद आम्ही निर्माण करूया.
आणि ती ताकद.
सर्वप्रथम मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने नतमस्तक होतो आणि आपल्या सगळ्या समाज बांधवांना बाबासाहेबांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
अभी यहाँ पर
राहता राहिला प्रश्न, या वेळेला बाबासाहेबांची जयंती ही लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आलेली आहे आणि तो मोसम पाहता खऱ्या अर्थाने या देशाचा कायदा आणि सुव्यवस्था कोणी अवलंबली, कोणी लिहिली, त्या घटनेचं नाव बाबासाहेबांनी आपल्याला ती घटना दिलेली आहे आणि तिला तोडमोड करायचं काम गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये सुरू आहे.
बाबा साहब जयंती के बारे में कमेटी बनी हुई है। ये कमेटी बनाने की वजह ये थी कि बाबा साहब के दिल से जो प्यार करते हैं, बाबा साहब की घटना को जो मानते हैं, उसके लिए बनाना चाहिए। और ये मोमतो को मैं देखता हूँ शुरू से रवि गोगी जी काम देखते चले आ रहे हैं। नजर आए, इनके बजाय देश याद आते हैं, मनमोहन सिंह नजर आए, उनके बेटे शेंडगे है, कदम है, प्रभाकर है, ये तमाम लोग काम एक थे, यानी बाबा साहब की जो घटना है, पैसा रहे साथ लेके चले, इसीलिए काम करते चले आते हैं।
मी सगळ्या समाज बांधवाला विनंती करणार आहे की आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला एक संकल्प घ्यावा लागेल की मी बाबासाहेबांची घटना कोणालाही तोडू देणार नाही. कोणाचाही हा हिडन अजेंडा आहे की ज्यांना ज्यांना अहंकार झाला त्यांनाच त्यांना सगळ्यांना आपल्याला धडा शिकवावा लागेल आणि बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवावी लागेल.
और ये खास बात है कि ये बाबा साहब की जो घटना है, वो घटना की वजह से उन्होंने सब समाज को साथ लेके चले थे। तो घटना एक थी, आज घटना को टुकड़े करके जातिवाद शुरू कर दिया गया है।
एवढंच बोलतो आणि थांबतो. Thank you.
क्योंकि जाति।